आयुर्वेदाचं शतकानुशतकाचं ज्ञान आजही जगाला आरोग्याचा खरा मार्ग दाखवत आहे आणि याच आयुर्वेदाच्या शक्तीला उजाळा देण्यासाठी मुंबईत पार पडले 10व्या राष्ट्रीय आयुर्वेद दिनाचे भव्य उपक्रम. धावण्यापासून ते ध्यानापर्यंत, आरोग्य शिबिरापासून ते सांस्कृतिक स्पर्धांपर्यंत, अगदी CSR मदतीतून नवा वाहनांपर्यंत! 10व्या राष्ट्रीय आयुर्वेद दिनानिमित्त ‘स्वस्थ नारी, सशक्त परिवार’ या मोहिमेअंतर्गत महिलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी वैद्यकीय शिबिर वरळीच्या लोकसेवा ट्रस्ट येथे आयोजित करण्यात आलं. तब्बल 50 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या दिवशीच डॉक्टर मनोहर गुंडेती व डॉक्टर लक्ष्मण भुर्के यांनी “आयुर्वेद व डोकं मान कर्करोगातील भूमिका” या विषयावर जागरूकता व्याख्यान घेतलं. शेवटी रोपवाटिका व माहितीपर साहित्याचं वाटप करण्यात आलं. 23 सप्टेंबरला ‘रन फॉर आयुर्वेद’ या उत्साही धावण्याच्या कार्यक्रमानं वातावरण भारून गेलं. अधिकारी, विद्यार्थी आणि आयुर्वेद प्रेमींनी यात सहभाग घेतला. या धावण्यातून तंदुरुस्ती, सर्वांगीण आरोग्य आणि आयुर्वेदाचा संदेश सर्वत्र पसरला. त्याच दिवशी RRAPCARI Mumbai येथे धन्वंतरी पूजन पार पडून आरोग्य व कल्याणासाठी प्रार्थना करण्यात आली. सांस्कृतिक रंगही या सोहळ्याला लाभला. नॉन फ्लेम कुकिंग, वादविवाद, रंगोली, निबंध, चित्रकला अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं व प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी विशेष अतिथी म्हणून GSTचे आयुक्त राजेश धाबरे, कोल इंडिया लिमिटेडचे कार्यकारी संचालक KS Singh, BMS आणि CILचे के लक्ष्मा रेड्डी उपस्थित होते. या मान्यवरांनी आयुर्वेदाच्या सर्वव्यापी महत्वावर प्रेरणादायी विचार मांडले. कार्यक्रमात CSR उपक्रमाअंतर्गत कोल इंडिया लिमिटेडतर्फे इनोव्हा हायक्रॉस हायब्रिड वाहन संस्थेला देण्यात आलं. हे वाहन आरोग्य शिबिर, जागरूकता मोहिमा आणि संशोधन कार्यासाठी मोलाचं ठरणार आहे. या योगदानाबद्दल सहाय्यक संचालक डॉक्टर आर गोविंद रेड्डी यांनी कोल इंडिया लिमिटेडचे मनपूर्वक आभार मानले. आरोग्याचा खरा मंत्र आयुर्वेदात दडलेला आहे आणि मुंबईतल्या या भव्य सोहळ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आयुर्वेद केवळ परंपरा नाही, तर आजच्या युगातील संपूर्ण आरोग्याचा आधार आहे.